आजचा शब्द आहेうけつけ. うけつけ म्हणजे स्वागत कक्ष, चौकशी कक्ष. एखाद्या हॉटेलमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये आत शिरल्यावर आपण जिथे चौकशी करतो, जे रिसेप्शन डेस्क असतं त्याला うけつけ म्हणायचं. うけつけ हा शब्द वापरून जी वाक्य तयार केली आहेत ती आधी वाचते, मग प्रत्येक वाक्याचा अर्थ आपण बघूया, म्हणजे आपल्याला योग्य अर्थ कोणत्या वाक्यात वापरला आहे ते लक्षात येईल. पहिलं वाक्य आहे この病院はよく受付をします。दुसरं वाक्य 受付でお金を払ってから中に入ってください。तिसरं वाक्य 彼女の受付は文学です。चौथं वाक्य この紙に受付と名前を書いてください。आता प्रत्येक वाक्याचा अर्थ बघूया. この病院はよく受付をします。よくम्हणजे ऑफन, वारंवार, वरचेवर. うけつけचा अर्थ आपण बघितलाय स्वागत कक्ष, चौकशी कक्ष. ब्योइन म्हणजे हॉस्पिटल. ह्या हॉस्पिटलमध्ये वरचेवर चौकशी केली जाते. वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य आहे うけつけでお金を払ってから中に入ってください。うけつけ म्हणजे स्वागत कक्ष, रिसेप्शन डेस्क. ओकाने म्हणजे पैसे, हाराऊ म्हणजे पैसे भरणे, टू पे. नाकानी हायरू म्हणजे आतमध्ये शिरणे, हायरू टू एंटर. ओकाने ओ हराते कारा नाकानी हायते कुदासाय, पैसे भरल्यानंतर आतमध्ये या. कुठे भरायचे आहेत पैसे? うけつけで, reception डेस्कवर, स्वागत कक्षामध्ये पैसे भरल्यानंतर आतमध्ये या. हे वाक्य अगदी व्यवस्थित अर्थपूर्ण वाक्य आहे, त्यामुळे आपलं उत्तर आहे दोन. तिसरं वाक्य काय आहे? 彼女の受付は文学です。文学म्हणजे वाङ्मय, लिटरेचर. कानोजो म्हणजे ती, इंग्लिशमध्ये शी असा अर्थ. मग तिचं इन्फॉर्मेशन डेस्क किंवा रिसेप्शन डेस्क किंवा स्वागत कक्ष हे वाङ्मय आहे. या वाक्याला काहीच अर्थ नाही आहे, त्यामुळे वाक्य चुकीचं आहे. चौथं वाक्य आहे この紙に受付と名前を書いてください。या कागदावर स्वागत कक्ष आणि नाव लिहा. वाक्याला अजिबातच अर्थ नाही आहे, त्यामुळे हेही वाक्य चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? दोन. आता जी वाक्य चुकीची आहेत त्यातल्या काही वाक्यांमध्ये एखादा वेगळा शब्द घालून वाक्य अर्थपूर्ण करता येतंय का तो प्रयत्न करूया. आपलं एक वाक्य होतं कानोजोनो उकेत्सुके वा बुंगाकु देस. इथे उकेत्सुके ह्या शब्दाच्या ऐवजी जर आपण सेम्मोन असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. सेम्मोन म्हणजे वैशिष्ट्य, एखादा विशिष्ट अभ्यासाचा विषय, स्पेशल सब्जेक्ट ऑफ स्टडी. आणि बुंगाकू म्हणजे वाङ्मय किंवा लिटरेचर. मग कानोजोनो सेम्मोन वा बुंगाकू देस, तिचा विशेष अभ्यासाचा विषय वाङ्मय आहे, हे वाक्य अर्थपूर्ण होईल. आपलं आणखी एक वाक्य होतं कोनोकामिनीうけつけと名前を書いてください. इथेうけつけया शब्दाच्या ऐवजी जर आपण रेनराकुसाकी असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. रेनराकुसाकी म्हणजे कॉन्टॅक्ट डिटेल्स, संपर्कासाठी दिलेला तपशील. कोनोकामिनी रेनराकुसाकी तो नामाए ओ काइते कुदासाई, या कागदावर तुमचा संपर्कासाठीचा तपशील आणि नाव लिहा, हे वाक्य अर्थपूर्ण होतं. मग आज आपण शब्द कोणता शिकलो? उकेत्सुके म्हणजे स्वागत कक्ष, चौकशी कक्ष, रिसेप्शन डेस्क किंवा इन्फॉर्मेशन डेस्क.